नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 11 ऑक्टोबर. आज आपण 11, 12, 13 या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर राज्याच्या आसपास सध्या कोणतीही सिस्टीम सक्रिय नाही, त्याच्यामुळे राज्यातील पाऊस किंवा बाष्प हे आता पूर्णपणे कमी झालेलं आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या 11:30 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये पाहायचं गेलं तर इकडे गडचिरोली, गोंदिया या दोन जिल्ह्यात ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत सूर्यप्रकाशित वातावरण आहे. उन्हाची तीव्रता थोडीफार राहिलेल्या जिल्ह्यातून सगळ्या सध्या जाणवत आहे. यानंतर 11, 12 आणि 13 ऑक्टोबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर राज्यात या 2-3 दिवसात राज्यात कुठेच पावसाची शक्यताही नाहीये. आज थोडंफार इकडे गोंदिया, गडचिरोली या दोन जिल्ह्यात ढगाळलेलं हवामान राहील. तसेच इकडे कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून सुद्धा हलके मध्यम ढग सक्रिय राहतील, मात्र पावसाची शक्यताही नाहीये. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत राहिलेल्या जिल्ह्यातून सुद्धा 11, 12 आणि 13 ऑक्टोबर कोणत्या जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाहीये. उन्हाची तीव्रता थोडीफार जाणवेल. 33 अंश सेल्सिअस ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान राज्यातील तापमान हे आज, उद्या आणि परवासाठी राहणार आहे. तर आजच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.